नमस्कार मित्रांनो, आपले Tech and Education या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, आनंदाची बातमी अशी की शिक्षक भरतीविषयीचे जे वेळापत्रक होते ते आपल्याला मिळालं आहे. मित्रांनो, शिक्षक भरती ही फेब्रुवारी अखेरपर्यंत होणार आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्ण वेळापत्रक समजावून सांगितले जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही.
मित्रांनो, अनेक दिवसापासून आपण शिक्षक भरतीविषयी अनेक बातम्या ऐकतो, परंतु आजपर्यंत शिक्षक भरतीचे वेळापत्रक आले नव्हते. परंतु काल झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये शिक्षक भरतीचे कालबद्ध वेळापत्रक तयार करण्यात आले. यामध्ये वेळापत्रकानुसार आपण आता थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, यामध्ये दिलेल्या अकरा जानेवारी दोन हजार एकोणावीसला शिक्षण अधिकारी यांच्याकडून बिंदुनामावली तपासणी पूर्ण करून घेणे, म्हणजे ज्या शाळा असतील तसेच खाजगी संस्था असतील यांची बिंदुनामावली अकरा जानेवारी दोन हजार एकोणावीसपर्यंत तपासणी करून घ्यायची. त्यानंतर सतरा जानेवारी दोन हजार एकोणावीसपासून संस्थांनी मावककडून रोस्टर तपासणी करून पवित्र पोर्टलला जागा अपलोड करायची आहे व शिक्षण अधिकारी यांनी त्या व्हेरीफाय करायचे आहे. त्यानंतर बावीस जानेवारी दोन हजार एकोणावीसपासून मित्रांनो आपल्याला पवित्र प्रणालीवर जाहिराती दिसणार आहे. मित्रांनो, जाहिराती आल्यानंतर आपल्याला शाळा निवडीसाठी विकल्प द्यावे लागणार आहे, म्हणजे आपल्या पसंतीच्या ज्या शाळा असतील त्या आपल्याला निवडायच्या आहे. या शाळा निवडीसाठी सहा फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस या तारखेपर्यंत आपल्याला मुदत असणार आहे. त्यानंतर पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसला तात्पुरता निकाल जाहीर करण्यात येणार आहे. या निकालमध्ये काही आक्षेप असतील तर वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसपर्यंत यावर आक्षेप घेता येणार आहे. त्यानंतर बावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसला अंतिम निकाल घोषित करण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, संस्थासाठी बावीस फेब्रुवारीपासून मुलाखतीसाठी उमेदवाराची यादी देणे अनिवार्य असेल. या संस्था पंचवीस फेब्रुवारी ते एक मार्च दोन हजार एकोणावीस इथपर्यंत मुलाखती घेतील. संस्थेला दिलेल्या मुलाखतीनुसार दोन मार्च रोजी निकाल जाहीर करण्यात येईल. तो निकाल शिक्षण अधिकारी यांच्याकडे पोहोचवला जाईल व त्यानंतर पवित्र पोर्टलला देखील त्या निकालाची प्रत अपलोड केली जाणार आहे.
मित्रांनो, फेब्रुवारी महिन्याअखेरपर्यंत जिल्हा परिषदेचे नियुक्तीपत्र उमेदवारांना मिळतील. तसेच मार्च महिन्यामध्ये खाजगी संस्थांचे नियुक्तीपत्रसुद्धा उमेदवारांना मिळून जातील. त्यामुळे मार्च महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत सर्व प्रोसेस शिक्षक भरतीची झालेली असेल. मित्रांनो, दिलेला व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. सर्वात पहिले ही बातमी आपल्या चॅनलने दाखवली, त्यामुळे अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा व दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा. अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करून द्या व असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.